विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला म्हणजे आता तीन दिवसांनी धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन हा चित्रपट रिलीज होतोय पहिल्या चित्रपटावर संपूर्ण महाराष्ट्राने प्रचंड पाळीन केलं त्या चित्रपटाचा दुसरा भाग सुद्धा तितकाच सुपरहिट जाईल याची आम्हाला गॅरंटी आहे त्यामुळं खूप चांगला झालाय सिनेमा खूप आवडेल सगळ्यात सर प्रेक्षकांना काय आवडणार कारण की सर्व भाषांमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे नाही सर्व नाही हिंदी आणि मराठी या दोन भाषेत होणार आहे संपूर्ण जगभर म्हणजे ऑस्ट्रेलिया एडले परत इकडं स्कॉटलंड आयर्लंड लंडन अमेरिका यु ला पण बऱ्याच ठिकाणी असं बऱ्याच ठिकाणी चित्रपट रिलीज होतोय धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन तर सगळ्या प्रेक्षकांना एकच विनंती आहे जेवढं प्रेम तुम्ही पहिल्या भागावर केलं आणि एक सुपर डुपर हिट चित्रपट दिला दुसरा भाग अजून सुंदर थरारक आणि साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे तर साहेबांचं हिंदुत्व कसं होतं त्यांचं म्हणणं काय असायचं तर या सगळ्यावर या चित्रपटातून भाष्य आहे थँक्यू सर सर्वांचं लक्षपटाकडे सत्तावीस तारखेला आता सिनेमा रिलीज होतोय प्रेक्षकांसाठी त्याच बरोबरीने आम्हा नटांसाठी सगळ्या टेक्निकल टीमसाठी सुद्धा खूप एक्साइटिंग गोष्ट आहे खूप महत्वाचा दिवस आहे सत्तावीस सप्टेंबर आम्ही पण खूप दिवस सिनेमा कसा होतोय काय होतो याची वाट पाहत होतो सिनेमा रेडी आहे आता सगळ्या टेक्निकल टीज मधून थ्रू झालेला आहे आणि आता सत्तावीस तारखेला रिलीजला सज्ज आहे तर भाग एक मध्ये फार महत्वाची भूमिका होतीच भाग एक मध भाग दोन मध्ये ती तितकीच किमाव थोडीशी जास्त महत्वाची आहे अर्थात वंदनीय दिघे साहेबांचाच हा सिनेमा होता आणि आत्ताही आहे त्यांचे आयुष्यातले विविध पदर हे भाग एक मध्ये सामावणं शक्य नव्हतं म्हणून तेव्हाच ठरवलं गेलं की भाग दोनही करणं आवश्यक आहे आणि तो केला तर आता बघूया प्रेक्षक काय प्रतिसाद देतात आणि खात्री उत्तम प्रतिसाद देतील कारण तितका सुंदर सिनेमा सरांनी केलेला आहे भान दोन मध्ये देखील उत्तम भूमिका होती भान दोन करत असताना कशा प्रकारे एखादा असा क्षण की असं वाटलं की खूप हा अव्वल किंवा कठीण क्षण आहे एकच नाही अनेक क्षण असे होते कारण <laughs> इतकं मोठ्या आणि महत्वाचं असलेलं व्यक्तिमत्व आताच साकारण पण ही काही सोपी गोष्ट नाही पण अर्थात मंगेश देसाई जे आमचे सक्षम निर्माते आहेत आणि प्रवीण विठ्ठल तरणे जे मराठीतले प्रॉब्ली सगळ्यात बहुचर्चित आणि अतिशय यशस्वी लेखक दिग्दर्शक आहे तर त्यांच्या सहयोगाने ते लिहिलं पेलता आलं असं मला वाटतं पण खूप धागूक आहे आता लोकांना काय वाटेल कसं वाटेल आता ट्रेलर पाहून लोक खूप चांगला प्रतिसाद देत आहेत पिक्चर येते देतील अशी खात्री आहे थँक्यू थँक्यू सो मच मित्रांनो सत्तावीस तारखेला आपल्या सर्वांचे लाडके साहेब यांच्या धर्मवीर दो प्रसाद औट यांनी धर्मवीर साहेबांची भूमिका केलेली आहे निर्माता महाराजी आणि लेखक दिग्दर्शकांत प्रवीण तरडे यांचं लेखन हा सत्तावीस तारखेला संपूर्ण जगभरात हा सिनेमा प्रदर्शित धर्मवीर डोच्युअल धर्मवीर डो यांनी सिनेमाची जी पार्श्वभूमी आहे त्या सिनेमांमध्ये चांगले चांगले गुंड पण आवश्यक होते म्हणजे तू कसा दिसत आहे पण अशी एखादी चांगली भूमिका म्हणजे आपण की छान असं तुझ्यातल्या दिग्दर्शकाला कधी वाटत नाही का नाही मुळात लेखक दिग्दर्श आणि अभिनेता तिन्ही गोष्टी सांभाळताना माझं सगळ्यात फेवरेट दिग्दर्शन आहे त्याच्यानंतर रायटिंग आणि जर कोणी मिळालंच नाही तर मी असं असतो सरसेनापती हंबे राहतो जसं मला करायचंच नव्हतं पण ज्या पद्धतीचा सिनेमा मी शूट केलाय त्यातलं हॉर्स रायडिंग किंवा मला आपला हिरो त्या पद्धतीचा दाखवायचा होता ते हिरवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती होते राज्याभिषेकानंतरचे तर त्यांची पर्सनॅलिटी तशी हवी होती घोडा तसा पळावला पाहिजे ही माझी मी भेटलो पण जे आपल्याकडे चांगले आहेत त्यांना घोडा चालवता येतो ज्यांना अप्रत्य घोडा चालवता येतो ते जॉकी सारख्या बॉडीचे छोटे त्यांचे शरीर की नाही आणि नेमकं माझ्या मी हॉर्स रायडिंग खूप केलेलं आहे पूर्वी म्हणजे पुण्यामध्ये जे एनडीए नॅशनल डिफेन्स सेक्रेटरी मी इतर हॉस्पिटल मध्ये जायचो मी आणि बाबासाहेब पुरंदर यांची चिरंजीव प्रसाद पुरंदर आम्ही दोघे एकत्र करायचो तर नंतर एक स्नेहल जी माझी बाईक मला म्हटली अरे जे तू सगळीकडे शोधत फिरतोयस ना असा नट तूच आहेस तर ती शरीरेशी पण आहे तुझ्याकडं ऍग्रेशन बद्दल काही बोलायलाच नको आणि तू आहे पण त्याच पट्ट्याचा आणि आमच्या घरी पण सगळे हेच ना आमच्याकडे अशी तीनशे साडेतीनशे वर्षाची जुनी अलवार आहे घरात आमचे पण जे जाते असतील त्यांची वेगळं करायचं काय अलवार पण तुझ्याकडे घरचीच घेऊन जा त्या काय असं नाही डिरेक्शन करायचं तर ज्यावेळी ऍक्टरच्या भूमिकेत जातो तसं जसं दातेने यावेळी केलं खूप काम केलं तर हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत पण मग मी कुणी मिळत नव्हता तसा म्हणून मग मी केला तशी शरीर गोष्टी हॉर्स रायडिंग जोरात पडण्याचे सीन आहेत ते नदीत ते पाण्यात बाहेर येत होते असं म्हणजे इथं तसं नाही केलं कारण अ दिगेसाहेब छोट्या चलीचे होते आणि छोट्या शरीराचे होते एकमेक वाढवू शकतो पण खूप बारीक नाही त्यामुळे उकल पुढे लोकांचा खूप हेवा वाटतो देवाले मला किती छान बनवले त्याच्यासाठी आम्हाला मरमर करावं लागलं रोज हजार सि तर स्मारा ट्रेनीवर पडा ते हे लोक मस्त येऊन आलेले असतात तर तसं मी म्हणतो ती झाली खूप छोट्या जणीचे होते आणि हाईटला पण ते सेम ते आणि बाळासाहेब हे सेम होते तर असा माणूस शुद्ध कर देत होता स्पर्शात पहिल्या बारका खूपच भारी झाला होता त्याने हाईट खाली बसला म्हणून त्याला घेतल आणि बाकी छोटा मोठा रोल करायचा तर पार्ट मी एक केलाय सीन केलाय एक सीन केला मी अच्छा हा आणि केस टाकून विकून असं पोलीस ऑफिसर अरे बापरे नाही चांगलं आहे तो खरं बोलवत अरे बाबा असं म्हणजे अरे असं नाही रे मी आपल्या सहज म्हणता मला माहिती नव्हतं त्या शूटिंगला मी गेलो नव्हतो म्हणून बर अरे का नाही एक छोटासा ऑपरेशन आपल्याला करायचं आहे मांडवी सर आणि

प्लीज मला ना इकडच्या कोणालाच दिसत नाहीये सर प्लीज प्लीज मंगेश दादासाठी पुन्हा दा एकदा पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की आपण निर्माता व्हायचं म्हणून या चित्रपटाची निर्मिती केली की आता आनंदिनी साहेबांवरती चित्रपट करायचा आहे म्हणून आपण निर्माता व्हायचं असं तुझ्या वाटत सर्वप्रथम मी सगळ्यांची मनापासून माफी मागतो पण मी बाहेरच होतो आणि गाडीत बसलो होतो पण त्याच्या मागचं कारण आज नाही चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन कारण एवढं सगळे गर्दी जमलेली आपल्याला गप्पा मारायच्या आणि या गप्पा खूप छान झाल्या पाहिजेत हसत खेळत झाल्या पाहिजे असं मला वाटतं कुठलेही प्रॉडक्ट जेव्हा आपण करत असतो इमारत बांधताना सुद्धा आपल्याला खूप अडचणी येत असतात राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा